त्या देशासाठी थोडासा तरी त्याग करणं ही गोष्ट गरजेची असते दादा. भारताचं आणि पाकिस्तानचं युद्ध कधी होईल हे माहीत नाही, म्हणून या देशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सगळ्यांना ऑन ड्युटी राहण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. सलाम आहे त्या देशभक्तीला की पाच तारखेलाच त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये एका फौजीचं त्या ठिकाणी लग्न झालं आणि पाच तारखेला जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील यांचं पाच तारखेला लग्न झालं आणि आठ तारखेला त्यांना संदेश आला आणि संदेश आल्याच्या नंतर या देशासाठी त्यांना ऑन ड्युटी जावं लागलं. ज्यावेळेला त्यांच्या पत्नीची प्रतिक्रिया घेतली त्यावेळेला तिनं सांगितलं की मी माझं शेंदूर, माझं कुंकू या देशाच्या शेंदूर ऑपरेशनसाठी मी देते, म्हणून काही झालं तरी हरकत नाही, पण मी माझ्या मालकाला पाठवायला तयार आहे. आजच माझा सत्यनारायण झालाय तरीही मी माझ्या मालकाला या देशासाठी पाठवत आहे. माझ्या मालकाला जर निरोप आला असेल तर मला नक्की जावं लागेल. आणि आपण सुद्धा त्या ठिकाणी त्या जवानासाठी आयुष्याची मागणी मागितली पाहिजे की देवा काही झालं तरी हरकत नाही, पण युद्ध होत असताना भारतातल्या जवानाला आमचं एक एक दिवसाचं आयुष्य लाभो, पण त्यांना काही होऊ नये अशी सदिच्छा आपण रामकथेच्या वतीनं त्या ठिकाणी व्यक्त करूया.
चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है. बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, वतन की मीठी आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई है. ऊपर मेरा नाम लिखा है, अंदर ये पैगाम लिखा है. ओ परदेश जाने वाले, लौट के फिर ना आने वाले.
या देशासाठी दोन मिनिट
सात समंदर पार गया तो हमको जिंदा मार गया तो, खून के रिश्ते तोड़ गया तो, आँख में आंसू छोड़ गया तो.
जय हो.
हम खाते हैं, हम सोते हैं, हम खाते हैं, हम सोते हैं बहुत ज्यादा, हम रोते हैं। चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई है। बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, वतन की चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई है।
वा, फार आयुष्य वाईट असतं दादा. खरं म्हणजे ज्यांच्या घरातील त्या ठिकाणी देशसेवेसाठी फौजी असतील, मिलिटरीमध्ये असतील, त्यांच्या पाहुण्यातले कुणी असतील तर तुम्हाला त्याबद्दलचं दुःख माहिती आहे. माझ्याकडे बघा, त्यांना माहिती आहे, नाही तर या जगात त्यांचं दुःख कुणालाच माहीत नाही. माहिती आहे तुम्हाला ताई त्यांचं दुःख काय असतं ना? आणि त्यांचं फार मोठं दुःख आहे की तिकडे त्यांना इकडून जर फोन लावला तर फोनसुद्धा लागत नाही, इकडून फोन लावला तर त्यांना फोन लागत नाही, मॅसेज जात नाही. म्हणून काय झालं तर एक फौजी, आपल्या देशाचा फौजी आपल्या देशाचा फौजी त्या ठिकाणी ए टी एम जवळ गेला आणि ए टी एम जवळ गेल्याच्या नंतर ए टी एममधून रोज शंभर रुपये काढायचा, रोज शंभर रुपये काढायचा. त्यावेळेला त्या ए टी एम गार्डनवाल्यानं विचारलं, ए टी एमचा जो गार्ड होता त्यानं विचारलं की काय त्या साहेबाला विचारलं की साहेब तुम्ही रोज शंभर रुपयेच काढता, एकदाच काढा ना, ते रोज शंभर रुपये का काढता? त्यावेळेला त्या फौजीचे डोळे पाण्यानं डबडबले आणि त्या फौजीनं एक वाक्य सांगितलं की मी कशासाठी रोज शंभर रुपये काढतो त्याचं कारण आहे, माझं जे अकाउंट आहे ते माझ्या पत्नीच्या नावानं आहे, फोन तर लागत नाही, मॅसेज तर जात नाही, म्हणून मी शंभर रुपये रोज काढतो आणि याच्यातून मी संदेश देतो, माझ्या पत्नीला कळते की मी जिवंत आहे म्हणून. कधी त्यांचं दुःख आपण बघलं नाही. प्रभूकडे एकच प्रार्थना आहे, युद्ध जरी झालं तरी माझ्या भारत देशातल्या जवानांना काही होऊ देऊ नको. आम्ही या कथेचं पुण्य सगळे त्या भारतीय जवानांसाठी समर्पित करू दादा, पण त्यांना काही होऊ नये एवढी प्रभूकडं प्रार्थना आहे. सांगून जायचंय मला, थांबायचंय, पुढे जायचंय मला. हा मुद्दा घेऊन मला पुढे सांगायचंय की आज खऱ्या अर्थानं रामप्रभू आता लहानाचे मोठे होतात आणि लहानाचे मोठे होत असताना त्या ठिकाणी आता प्रभू शिवजी पार्वती मातेला ही कथा सांगत असतात आणि ही कथा पार्वती मातेला सांगत असताना प्रभू सांगतायत की पार्वती, रामप्रभू आता मोठे झाले आणि रामप्रभू आता त्या ठिकाणी नामकरण विधी झाल्याच्या नंतर तेवढ्यामध्ये मी एक चोरी केली. चोरी केली म्हटल्याच्या नंतर चकित भवानी, भवानी चकित झाली, प्रभू तुम्ही चोरी, महादेवानं चोरी, हा मी चोरी केली. कशाची चोरी केली प्रभू तुम्ही? त्यावेळेला सांगतात की मी चोरी केली, मी आणि काकभृशुंडी त्या ठिकाणी प्रभूच्या दर्शनाला चाललो होतो, आम्ही एक चोरी केली आहे.
और हुए
निज तुळशीदासजी और एक निज निज चोरी, और एक निज चोरी. सुन गिरिजा सुन गिरिजा अति दृढ जय हो जय वाजवा टाळ्या म्हणा. श्रीराम जय जय श्रीराम. एक चोरी केली. कोणती चोरी? मी आणि काकभुशुंडी आता त्या ठिकाणी रामप्रभूच्या दर्शनाला निघालेत. ऐका, शिवजी शिवजी आता रामाच्या दर्शनाला चाललेत. माझ्याकडे लक्ष द्या. अयोध्येमध्ये गेले आणि अयोध्येच्या गेटवर गेल्याच्या नंतर विचार केला की आपण जर असे महादेव म्हणून जर मध्ये प्रवेश केला तर लोक आपल्याला आपल्याच मागं लागतील, पाया पडतील. <coughs> रूप बदलून जाण्याचा प्रयत्न केला, <coughs> साधूचा वेश धारण केला. ऐका ऐका लक्ष ना, साधूचा वेश धारण केला आणि साधूचा वेश धारण करून मध्ये प्रवेश करतात. त्यावेळेला गेटहूनच त्यांना हाकलून दिलं. हाकलं, जा माघारी, कोण आहे तुम्ही? आम्ही अरे पण आम्ही दर अजिबात नाही म्हणजे दर्शनाला, ते जटा ते सगळं व्हा माघारी, माघारी लावून दिलं. एका झाडाखाली दोघं जण निराश होऊन बसले. तेवढ्यामध्ये आयो रामप्रभूच्या लक्षात आलं की शिवजी आलेत, मालक आलेत, मालकाला दर्शन तर दिलं पाहिजे, काय करावं, लहान आहेत आपण, काय करावं काही कळत नव्हतं. रामप्रभू आता रडण्याचा रडण्याचा प्रयत्न करतात. प्रभू खूप रडतायत, खूप रडतायत. कौशल्या माता हातामध्ये घेऊन येते, प्रभू रडायचं थांबत नाही. सुमित्रा घेते, प्रभू रडायचं थांबत नाही. सगळं घर डोक्यावर घेतलं पण रामप्रभू मात्र रडायचं थांबत नाहीत. त्यावेळेला राजा दशरथाने एक दौंडी दिली की कोणीतरी नजर उतारनेवाला आहे का बघावं लागेल. है का कोई नजर उतारनेवाला बाबा, है का कोई नजर उतारनेवाला बाबा? अशी दौंडी देऊ म्हणले. दौंडी देणारे सुद्धा हुशार असले पाहिजे. हा, दौंडी देणारे सुद्धा, नाहीतर आमच्या कथेची एकदा तेव्हा पत्रिका नव्हत्या, त्या काळात सतरा वर्षापूर्वी मी कथा करायचो, पत्रिका नव्हत्या तेव्हा, व्हॉट्सअप नव्हतं, तेव्हा त्या ठिकाणी दौंडी देऊन पत सांगावं लागायचं कथा आहे म्हणून. आणि मग त्याला ती दौंडी द्यायला लावली. काय दौंडी अशी द्यायची होती, की पुराणिक बुवानी, आता याला पुराण म्हणतात आणि जे पुराण सांगणारे पुराणिक बुवा, जुना शब्द आहे. पुराणिक बुवानी पुराण सोडलं आहे तरी श्रवण करण्यासाठी सर्वांनी यावं अशी दौंडी द्यायची होती. ते जरा अतिशहाणं होतं, त्यांना हलकी घेतली, हलकी, आणि हलकी घेऊन वाजवायला सुरुवात केली. ऐका हो ऐका, पुराणिक बुवानी पराण सोडला आहे तरी सरण रचण्यासाठी सर्वांनी यावं हो. जमली ना, जमली ना दौंडी, जमली ना, जमली का नाही सांगा ना, जमली ना, जमली जमली. मग हे रिकामेच आहेत आता, म्हणून म्हणलो कुणाची द्यायची असेल तर बाकी काही. पुराणिक बुवानी परान सोडलाय म्हणे, पर आता मग सरणच ना, मग आता श्रवण कशाला, मग सरणच. दौंडी द्यायची होती आणि दौंडीवाल्याला सांगितलं रामप्रभूला नजर लागलेली आहे आणि दौंडी अशी द्यायची का है का कोई नजर उतारने वाला बाबा. आणि मग त्या ठिकाणी दौंडी द्यायला सुरुवात केली. दोन त्या ठिकाणी दशरथाचे सेवक जात आहेत, है का कोई नजर उतारने वाला बाबा, है का कोई नजर उतारने वाला बाबा, अशी दौंडी दिली गेली. दौंडीचा आवाज आता भगवान शिवजी आणि काकभृशुंडीच्या कानावर येतोय. शिवजी म्हणतायत काकभृशुंडी चला. म्हणले कुठं? दौंडी आपल्यासाठी. अरे बा आपल्यासाठी नाही म्हणे, ते नजर उतारणावाल्यासाठी, आपल्यासाठी नाही. अरे आपल्यासाठी दौंडी आहे म्हणे ही, चला. आणि मग हे दोघ जण गेले, म्हणले आम्ही आहोत नजर उतारणेवाले, भविष्य बघणारे आम्ही आहोत, आम्हाला कळतं लेकरू का रडतंय ते, चला म्हणे. मग हाताला धरलं, पहिल्या शिपायाने हाकलून दिलं होतं, आता त्यांना धक्के देऊन मध्ये गेले. म्हणले आता बस, मग आम्हाला ढके, आता तुला. म्हणले आता कसं काय, आता पक्ष बदलून आलो म्हणे, आता काय अडचण नाही, बरोबर आहे का नाही, आता सगळं आता बीजेपी सगळं मामा. भृशुंडीला सोडत नव्हते ना. हा अरे तू आहेस पण, हा अरे बाबा हा, हा याला येऊ द्या ना, मी सांगतो, हा वाचतो पंचांग. अजिबात नाही म्हणे, तू जा, याला जमणार नाही. अरे येऊ द्या बाबा, मी डॉक्टर आहे पण हा कंपाऊंडर आहे, कंपाऊंडर आहे हा. डॉक्टर म्हणलं की कंपाऊंडर पाहिजे ना, कंपाऊंडर कंपाऊंडर पाहिजे, कंपाऊंडर पण चांगला पाहिजे, डॉक्टर पण चांगला पाहिजे, चांगला पाहिजे. पाय मोडलाय का पाटलाचा, ते डॉक्टरकडे गेले, डॉक्टर साहेबांनी सांगितलं पाय मोडलाय, बस म्हणे ऑपरेशन करावं लागेल. नेलं ऑपरेशन थिएटरमध्ये पाटलाला. ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्याच्या नंतर त्या ठिकाणी डॉक्टरना हार, बुक्का, नारळ सगळं घेऊन आले. पेशंटनं विचारलं, डॉक्टर साहेब हे कातर पाहिजे ऑपरेशनला, हे नारळ. गप म्हणे तो, माझं पहिलं ऑपरेशन आहे, सक्सेस झालं तर मला, नाही तर तुला.
ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीच्यांनी ऑपरेशन करून घ्या आता, बरोबर आहे का नाही सांगा. पायाचं ऑपरेशन करून घ्या. लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. का सांगतोय, डॉक्टर सुद्धा चांगले असले पाहिजे. डॉक्टर सुद्धा चांगला असणं ही गोष्ट अतिशय गरजेची दादा. बस कंपाऊंडर आहे म्हणे, हा कंपाऊंडर, याला येऊ द्या, याला येऊ द्या म्हणे, मी लिहून देतो, हा गोळ्या देतो म्हणे, की कशा आहे ती सांगतो, याला येऊ द्या, अजिबात येऊ देणार नाही. आणि मग कसं तरी दोघं जण मध्ये गेले. ऐका गड्या, रामप्रभून आता रडणारे रामप्रभू महादेवाकडे बघितल्याच्या नंतर हसायला सुरुवात करतायत आणि हसणारे महादेव आता रडायला सुरुवात करतायत. आता याच्यात तुलसीदाजींनी एक भाव सांगितलाय. भगवान शिवजी पार्वतीला सांगतात, पार्वती, तुलसीदासजी सांगतात भाव असा आहे, रामप्रभू रडणारे पण हसायला लागतात, का हसतात? आणि शिवजी हसणारे का रडतात? त्याची उत्तर दिले आहे, तिचे उत्तर आहे. रामप्रभू रडणारे रामप्रभू का हसतात माहिती तुम्हाला? त्याचं कारण प्रभू हसतायत याच्यासाठी प्रभू म्हणतायत या सुद्धा जन्मात दर्शनाचा चान्स सोडला नाही महादेवा तुम्ही, म्हणून हसतायत. आणि शिवजी का रडतायत? शिवजी का रडतायत? शिवजी म्हणतात असल्या अडचणीतून पण देवा तुम्ही दर्शन दिलं बरं का मला, म्हणून रडतायत. <laughs> म्हणून रडतायत. बस मुलगा मुलगा त्या ठिकाणी इकडे बघा, मुलगा शाळेमध्ये जात नाही, शिकत नाही म्हणून सुद्धा मायबाप रडत असतात. आणि मुलगा पी एस आय झाल्याच्या नंतर सुद्धा मायबाप रडत असतात. पण ज्या वेळेला शाळेत जात नाही म्हणून रडत असतात ते दुःखाचे अश्रू असतात. पी एस आय झाल्याच्या नंतर रडत असतात ते आनंदाचे अश्रू असतात. बरोबर बोलतोय मी? ऐका आता सांगू द्या मला. आणि मग आम्ही दर्शन केलं आणि दर्शन करून आम्ही पार्वती निघालो. निघाल्याच्या नंतर रामप्रभू आता थोडेसे मोठे होतात आणि रामप्रभू लहानाचे थोडेसे मोठे होतात आणि थोडेसे प्रभू मोठे होतात. खरं म्हणजे मोठी माणसं तीच असतात, सांगितलंय मी, जी दुसऱ्याला मोठं म्हणत असतात. थोडंसं माझ्याकडे इकडं तिकडं कोणी आलं की तुम्ही लक्ष देताय, माझ्याकडे थोडं लक्ष दिलं तर बरं वाटेल तुम्हाला, बरोबर की नाही? माझ्याकडे थोडंसं लक्ष द्या. ऐका, मोठी माणसं लहान नेहमी होत असतात. सांगेन मी, मी त्या दिवशी सांगितलं की आम्ही मोठं कुणाला म्हणतो? जे आपल्या सा धर्मासाठी लढतात, जे देशासाठी करतात, जे चांगल्या कार्यासाठी काहीतरी देतात, ती माणसं मोठी असतात ना, बरोबर आहे ना? तर तुमच्याकडे भरपूर पैसा आहे पण तो आमच्या काहीच कामाचा नाही, ते तुमच्या कामाचा आहे. असताल तुम्ही मोठे बुवा तुमच्या घरचे, आम्हाला काय करायचं तुम्ही किती मोठे ते, बरोबर आहे का नाही? तुम्ही मोठे असाल पण तुम्ही मोठे कधी कधी आम्ही तुमचं कौतुक कधी करू? तुम्ही धर्मकार्यासाठी जर काही खर्च करत असाल तर आम्ही तुमचं नाव नाव काढू. नाही नाही आम्ही फार श्रीमंत, अरे पण तुमच्या लेकरासाठी श्रीमंत आहेत ना, आमच्यासाठी काय? माझ्याकडे किती पैसा आहे तुम्हाला माहीत नाही, तुमच्याकडे किती पैसा आहे मला माहीत नाही. सोबत येत असते तिचं नाव माणुसकी असते, हे लक्षात ठेवा. आणि ती माणुसकी कधी विसरायची नसते, सांगतोय मी. आपल्याकडं फ्रीज असतं, फ्रीज केवढ्याला येतं? फ्रीज हम्म फ्रीज केवढ्याला येतं बोला ताई, कितीला? हा पंचवीस वीस. हां फ्रीज फ्रीजची किंमत दीड लाख. अजून जसा पैसा आहे तसं बोलता येते. आता काय बरोबर आहे का नाही? जसे श्रीमंत आहेत तसे, बरोबर आहे. नाणी दीड लाख, शीतलताईचं पंचवीसच आहे वर, बरोबर आहे का नाही? पंचवीसच हजाराचं आहे, पंचवीस, तुमचं तर वीसच हजाराचं दिसायले, बरोबर आहे का नाही? पण तुम्ही सगळे श्रीमंत आहात म्हणून वीस आणि पंचवीस हजाराचे आहेत. आमच्या घरात पण फ्रीज आहे, पण मी गरीब माणूस असल्यामुळं माझ्या घरात फक्त शंभर रुपयाचं फ्रीज आहे. माहिती तुम्हाला? माहिती आहे? शंभर रुपयाचं फ्रीज माहिती आहे का तुम्हाला? पाणी गरम करण्यासाठी असतं ते. तरी होच म्हणतायत या, पाणी पाणी गरम करण्यासाठी असते. अरे भात शिजवण्यासाठी असताना ते काय कसं बोलताय? हा? काही पण बोलताय म्हणा महाराज, भात शिजवायला ती का वॉशिंग मशीन आहे का? काही पण कसं सांगताय? फ्रीज फ्रीज आहे आमच्या सुद्धा घरात आहे, पण शंभर रुपयाचे आहे. काय माहिती का तुम्हाला? काय माठ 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 शंभर रुपयाचं, शंभर रुपयाचं आहे. आता मला त्या माठाबद्दल आका बोलायचं नाही, मला साडेतीन हाताच्या माठाबद्दल बोलायचं आहे. माठाला एके दिवशी विचारलं मी, काय रे एवढा थंड का राहतो, एवढा थंड का राहतो? त्यावेळेला तो माठ म्हणला, महाराज ज्याला माहिती आहे, ज्याचा भविष्यकाळ आहे मातीच आहे आणि भूतकाळ आहे मातीच आहे, मला माहिती आहे उन्हाळा संपला की पावसाळ्यामध्ये माझी मातीच होणार आहे, माझी मातीच होणार आहे. हिवाळ्यात तर माझ्याकडे कोणी लक्ष देणार नाही, फक्त उन्हाळ्यापुरतं माझ्याकडे बघतायत. मला वाटतंय साडेतीन हाताच्या माठानं सुद्धा विचार केला पाहिजे. तारुण्य आहे तोपर्यंतच आपला उपयोग केला जातोय, हिवाळा आल्याच्या नंतर, म्हातारपण आल्याच्या नंतर आपल्याकडं कोणीच बघणार नाही. म्हणून नीट ऐका गड्या, नीट ऐका. मला असं वाटतंय माठाची जर मातीच होणार असेल आणि या साडेतीन हाताची सुद्धा जर मातीच होणार असेल तर गमेंट कशाची करताय, गमेंट कशाची करताय? माझी सुद्धा मातीच होणार आहे, तुमची सुद्धा मातीच होणार आहे, पैशावाल्याची मातीच होणार आहे, सोन्यावाल्याची सुद्धा मातीच होणार आहे, मातीच होणार आहे. काय बाबा, हां काय होणार आहे? आमच्या आजीला मी म्हटलं, आजी आपल्या शेजारचे सोन्याचे दुकानदार कोमात गेलेत, म्हट कोमात गेले होते, कोमात गेले, वाईट झालं. आमची म्हातारी म्हणली, पैशावाले माणसं आहेत बाबू, ते कुठेही जातात, त्याचं काय, श्रीमंत माणसं कुठेही जातात म्हणे त्याचं काय, आपल्याला कळत नाही हेच त्यांना कळत नाही, फार मोठी शोकांतिका आहे, बरोबर आहे का नाही? आपल्याला कळत नाही हे सुद्धा बऱ्याच लोकांना कळतच नाही, काहीच कळत नाही तर काय करणार, बरोबर आहे का नाही? आता लक्ष द्या, थोडंसं लक्ष द्या. एक भाव सांगून जाईन पुढे, तो पावसाच्या अगोदर थांबायचं आपल्याला. एक भाव सांगून जाईन, महत्त्वाचा भाव सांगून जाईन की ती माणसं मोठी असतात जी मोठी दुसऱ्याला मोठं म्हणतात. पूर्ण लक्ष माझ्याकडे देत असाल तर एक मुद्दा सांगणार आहे मी, अतिशय सुंदर आहे, तुम्ही कुठंच ना ऐकलेलं आहे, मला माहिती आहे, फार सुंदर आहे, ऐकून ठेवा. काय झालं, रामभाऊच्या मुलीचं लग्न होतं. फार सुंदर प्रसंग आहे. रामभाऊच्या मुलीचं लग्न होतं आणि रामभाऊच्या मुलीचं लग्न असल्यामुळे गरीब होता रामभाऊ. रामभाऊ गरीब होता, लग्नाच्या पत्रिका सुद्धा गरीबच होत्या. मुलीचं लग्न होतं रामभाऊच्या, ऐकागड्या, त्या लग्नाच्या पत्रिका सुद्धा गरीब होत्या. एवढ्या गरीब होत्या ताई, एवढ्या गरीब होत्या, जोरात जर पेनानं लिहिलं तर पत्रिका फाटण्याची सुद्धा शक्यता होती, एवढ्या गरीब होत्या. पत्रिका लिहित होता, आपल्याला कोणाकोणाच्या पत्रिका आल्यात तिथं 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 पत्रिका पाठवत होता. आणि पत्रिका पाठवत असताना अचानक त्यानं एका पत्रिकेवर हळूवार नाव लिहिलं. चित्र डोळ्यासमोर घेत आहे हं, हळूवार नाव लिहिलं, माननीय मुख्यमंत्री साहेब मुंबई. पोरीला सांगितलं लिही मुख्यमंत्र्याला पत्रिका. बाबा मुख्यमंत्री, हां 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 ताई मुख्यमंत्री. कसं काय बाबा? हा मुख्यमंत्री ना आता मुख्यमंत्री झालाय, माझा क्लासमेट आहे, माझ्या वर्गातला आहे, आम्ही दोघं सोबत शिकायला होतो. मग माझ्याच डब्यातली भाकरी खात होता हा मुख्यमंत्री. शिक्षण त्याचं झालं, मुंबईला गेला, बिचाऱ्याचं नशीब चांगलं, मुख्यमंत्री झालाय. ली पत्रिका, पत्रिका पाठवली गेली, सोबत होते राहणारे, एकत्रित राहणारे. पत्रिका मुंबईला त्या बंगल्यावर गेली. कोणता बंगला मुख्यमंत्र्याचा? कोणता बंगला? हा, वर्षा. वर्षावर त्या ठिकाणी पत्रिका गेली. मुख्यमंत्री साहेब बसले होते, पत्रिका वाचत होते. एक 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 पत्रिका होत होती. सुरगुडा केलेली पत्रिका पी एनं उघडली, पत्रिका वाचली. मुख्यमंत्र्याच्या डोळ्यातून खळकन पाणी पत्रिकेवर पडलं. त्यावेळेला पी एनं विचारलं, साहेब डोळ्यात पाणी? हा हा दादा हा. कोणाची पत्रिका आहे साहेब? घरातली तुमच्या? घरातली नाही, घरातली नाही, पण घरातला नाही, पण घरातल्यापेक्षा जास्त जीव लावणाराची होती. मुख्यमंत्र्याला सगळं लहानपण आठवलं. दादा माझ्या मित्राच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका आहे, म्हणजे माझ्याच मुलीच्या लग्नाची पत्रिका मला आली रे, आम्ही सोबत शाळेत राहिलो रे, याचेच पेन घेऊन मी गृहपाठ पूर्ण केला. मी बस गरीब राहिला रामभाऊ, त्याच्या मुलीचं लग्न किती तारखेला लग्न आहे? अकरा तारखेला लग्न आहे. साहेब म्हणतायत की अकरा तारखेला मी एकही सरकारी काम करणार नाही, कुणालाच माहीत नाही साहेब कुठं जाणार आहे. त्या कलेक्टरला आदेश दिला गेला त्या जिल्ह्याच्या, सांगायचं आहे कुणाला मी आज हार घेणार नाही, आज तुरी घेणार नाही, बुके घेणार नाही. बस साहेबाचं हेलिपॅड त्या ठिकाणी सज्ज झालं. साहेब हेलिकॉप्टरमध्ये बसले, हेलिपॅड त्या ठिकाणी तयार करण्यात आलं. डग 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 करून हेलिपॅड निघालं. सगळी खाकी तयार होती. मुख्यमंत्री म्हटल्यावर खाकी तयार होती. खाकी खादी खाकी खादी खादी खाकी खादी खादी आणि मग खाकी. लक्षात येते माझं बोलणं? खादी ही तयार होती, खाकी ही तयार होती, सगळे एअरपोर्टला तयार होते.
साहेब उतरले, प्रायव्हेट गाडीमध्ये साहेब बसले. आज कुणाचाच हार साहेब घेणार नव्हते. कुठं जाणार आहेत फक्त कलेक्टरला माहीत होतं. कलेक्टरची गाडी पुढे, सगळा ताफा घेऊन साहेब त्या खेड्यामध्ये गेले. छोटंसं खेडगाव, खेड्यामध्ये साहेबांची गाडी. रामभाऊ बिचारा छोटासा मंड, आपल्या मंडपपेक्षा छोटा, एक पट्टीच होती. गरीब होता बिचारा, वीस हजारात सगळं लग्न उरकायचं होतं त्याला. बस असे हे जे असतात ना आंब्याचे पानं, पहिले तोरण म्हणून बांधायचे, आता तुम्ही आयतेच आणले ते आंब्याचे पानं असे बनवत होता, माड बनवत होता नाना तो आंब्याच्या पानाची. आणि अशी दाढी वाढलेली, वीस रुपये मीटरचं लोनचं कापड होतं. लोन लोन कळतं का तुम्हाला? त्या काळात लोन होतं, लोनचं कापड घातलेलं, नवा अकाल आठवलं सगळं ते लहानपणातलं, बरोबर आहे. आणि असं तोरण बांधून बसला बसला होता. तेवढ्यात साहेबाची गाडी. अरे काय झालं आपल्या गावात, कुणी मेलं तर नाही, कुणाचा ॲक्सिडेंट तर नाही, कुणाचे भांडणं तर नाही. एवढ्या गाड्या गाड्या तापा ताफा डायरेक्ट मंडपच्या दारात येऊन थांबला. ते एक माणसं, चार माणसं पोलीस काळ्या कपड्यावाले, वऱ्यात दरवाजा उघडला. अरे किंमत माणसाला नसती, किंमत पदाला असते, म्हणून पद महत्वाचं आहे. उघडला दरवाजा, साहेबाने एक पाऊल खाली टाकला. रामभाऊचं साहेबाकडे लक्ष गेलं. रामभाऊला सुद्धा सगळं लहानपण आठवलं गेलं. पळत रामभाऊ गेला, अंगावर काटा आला माझ्या. साहेब साहेब तुम्ही रस्ता तर चुकला नाहीत ना? नाही रामभाऊ. मग इकडं कसं काय साहेब? रामभाऊ लग्नाची पत्रिका पाठवली होती ना? हां हां मी प सहजच पाठवली होती. आपलं तुम्ही यावा असं काय नव्हतं, तुम्ही एक फोन करून किंवा एक पत्र पाठवून जरी सांगितलं असतं तरी मी लोकाला सांगितलं असतं की माझा मित्र आहे म्हणून. एवढं लांब बस आलात साहेब. साहेब आता स्टेजवर गेले. ऐका ना, मुलगी आता म्हणते, साहेब साहेब माझं स्वप्न पूर्ण केलं साहेब. आमच्या बाबावर खरं म्हणजे आमचा विश्वास नव्हता. बाबा म्हणायचे की मुख्यमंत्री माझा मित्र आहे, पण आम्ही म्हणायचो ते श्रीमंत, तुम्ही गरीब, कुठं मित्र आहे. पण आज मैत्री साध्य केली साहेब तुम्ही. साहेब साहेब मरताना देवाचं नाही पण साहेब तुमचं नाव घेतल्याशिवाय मी मरणार नाही साहेब. साहेब बरं झालं आलात आमच्या गरीबाच्या. अक्षदा पडला गेला. रामबाबा आता व्यायाकडं न जाता पहिल्यांदा साहेबाकडे जातोय, म्हणतोय साहेब साहेब तुम्ही जेवणाची व्यवस्था रेस्ट हाऊसला केली का साहेब? कुठं फाईव्ह स्टारला? नाही रामभाऊ, लग्नाला आलोय म्हटल्याच्या नंतर जेवण करूनच जाणार आहे ना मी. अरे बापरे, इथं जेवणार? हा रामभाऊ इथं जेवणार आहे. मग साहेब तुम्ही पहिल्या पंक्तीला जेवणार आहात का कुठल्या? नाही रामभाऊ नाही, तुझ्या मुलीचं म्हणजे माझ्या मुलीचं लग्न आहे आणि माझ्या मुलीचं जर लग्न असेल तर पहिल्या पंक्तीला जेवायचा अधिकार मला नाही, पहिल्या पंक्तीला मी पाणी वाढण्याचं काम करणार आहे. असं म्हटल्याच्या नंतर आता लोकाच्या डोळ्यानं धीर सोडला. लोक म्हणत होते किती मोठा माणूस आहे रे दादा, हा किती मोठा माणूस आहे, हा एवढा मोठा मुख्यमंत्री आहे दादा, पण आज गरिबाच्या पंक्तीमध्ये लग्नात पाणी वाढण्याचं काम करतोय. सगळे लोक कौतुक करत होते, किती मोठा आहे. सांगू तुम्हाला, तुम्ही थोडंसं नानी, तुम्ही ग्रामीणला शहरामध्ये राजकारणही करताय तुम्ही आहात. सांगू द्या मला तुम्हाला सगळ्याला, शीतलताई वाक्य सांगू द्या. तुम्ही वावरत असताना आणि तुम्ही वावरत असताना कुठेही तुम्ही मोठेपणा जरूर दाखवा गड्या, पण एखाद्या गरिबाच्या घरी गेल्याच्या नंतर तुम्ही तुमचा मोठेपणा कधी लोकाला दाखवू नका, नका दाखवू नका दाखवू. अजून एक सांगू, तुम्ही महिला आहेत सगळ्या म्हणून एक सांगू, तुम्ही ज्या वेळेला एखादी मैत्रीण तुमची एखादी बहीण गरिबाच्या घरी दिलेली आहे, तुम्ही एका वर्गात शिकत होतात आणि तिचं तिच्या नशिबानं गरिबी आहे, तुमची तुमच्या नशिबाने श्रीमंती आहे, ती जर कुठं बाजारात भेटली, कुठं भेटली तरी तुम्ही तुमची श्रीमंती तिला कधी दाखवू नका. तुम्ही तिला तिची गरिबी आहे अशी जाणीव करून देऊ नका. मी तुमच्या पाया पडतो. बहीण असेल तुमची कदाचित, नशीब तिचं वेगळं आहे, नशीब तुमचं वेगळं आहे, काय त्याला. मी आज सुद्धा गावात गेलो, माझ्या वर्गातली पोरं आहेत, जात नाही मी जास्त, पण मी जर गावात गेलो, वेळ प्रसंग पडला ना ताई, गावात जर गेलो ना तर मी फॉर्च्युनर गाडी तिथून जाते, माझ्या वर्गातले मुलं बघत असतात ना, त्यावेळेला मी गाडीतून बसून हात करत नाही त्यांना, मी खाली उतरत असतो, त्यांच्या मोटरसायकलीवर बसत असतो. ए चाल रे गावातून चक्कर मारून येऊ, इकडं जाऊ, त्या दुकानावर थांबू, इथं थांबू. गाडीतून जर हात केला तर त्यांना वाटेल ना हा मोठा झाला आपल्याला विसरला. अजिबात नाही, त्यांच्यासारखं राहत, त्यांच्यासारखं राहत. आयुष्यात मला एक गोष्ट कधी जमलीच नाही, मला मोठेपणा लोकांना दाखवायला कधी जमलंच नाही दादा, कधीच नाही जमलं, कधी नाही. नाहीतर नानी आल्या होत्या, नाना आले होते, एक लाख लोकांमध्ये कथा करत होतो मी, एक लाख लोकांमध्ये भगवानगडच्या नारळी सप्ताहामध्ये नानासुद्धा आले होते. पण तेवढी तिथं जेवढी कथा सांगतोय तिथंच एवढी कथा सांगतोय दादा, एवढी कथा सांगतोय, कधीच नाही. कथा kirtan कधी मी लोकांसाठी केलंच नाही. मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, मी कथा केली ती भगवंतासाठी केली, kirtan केलं ते देवासाठी केलं, लोकांसाठी काय. आता हा अक्षय माझ्यासोबत कीर्तनाला येत असतो, चार चार लोकात kirtan, मी दोन दोन तास kirtan करतो. बाबा भगवान आपली परीक्षा घेत असतो ना, परीक्षा घेत असतो ना देव. हा कधी असं तर कधी तसं आहे, कभी सुख है कभी दुःख है, इसी का नाम जीवन है. हा कधी नाराज व्हायचं नसतंय. एखाद्या दिवशी चांगली साडी, एखादी अशी वेगळी साडी, कोणता प्रसंग कोणता दिवस कसा येईल माहीत नाही. म्हणून माझी भगवंतानं माझ्यावर एवढी कृपा चांगली केली की मी मला ग्राउंड लेवलला राहायला खूप आवडतं. मी कधी मोठेपणा दाखवत नाही, कधीच नाही. मला तो आवडलाही नाही, कधी आवडतही नाही, अजिबात नाही. देवाला विनंती एकच आहे की बाबा देवा आहे तसं ठेव, नको मोठेपणा. मोठेपणा मिळाल्यानंतर मान मिळेल हो, पण लोकांचं प्रेम मिळणार नाही. ही गोष्ट महत्वाची आहे, महत्वाची आहे. जायचंय, सांगायचंय पुढे. आणि मग आता मला सांगा, एकच सांगायचंय की छोटासा भाव आपल्या पुढं मांडला, मला याच्यातून एक सांगायचंय की एखाद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री जर गरीबाच्या लग्नाला आला तर त्याचं एवढं कौतुक होत असेल दादा, तर या जगाचा मालक ज्या वेळेला अयोध्येमध्ये कौशल्याच्या घरी आला त्यावेळेला काय त्याचं कमी कौतुक होत असेल का सांगा? रामप्रभूचं कौतुक सर सुरू आहे. रामप्रभू आता लहानाचे मोठे होत आहेत आणि आता घरामध्ये रामप्रभू, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण खेळतायत. रामप्रभू आता चालतायत. रामप्रभूची चालण्याची पद्धती सुद्धा थोडी वेगळी आहे. कृष्ण अवतारात देव वेगळा चालला. कसा चालला? डाव्या गुडघ्याने रांगत, बरोबर आहे की नाही? डाव्या गुडघ्याने रांगला. रांगण्याची पद्धत वेगळी होती. आणि इथं सुद्धा प्रभू कसे चालतात?
ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र, बाजत पैंजनिया, ठुमक चलत रामचंद्र, बाजत पैंजनिया, कलकी किलकी उठत धाय, गिरत भूमि लपटिया, ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र, बाजत पैंजनिया, ठुमक चलत रामचंद्र, धाय मातु गोद लेत, धाय मातु गोद लेत, दशरथ के रनिया, ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र, बाजत पैंजनिया, बाजत पैंजनिया, ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र, ठुमक चलत रामचंद्र,
राम राम रामप्रभू चालायला लागले. चलत रामप्रभू आता ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया, ठुमक चलत रामचंद्र.
बाजत पैंजनिया, चलत रामचंद्र.
ऐका बघा, इकडे लक्ष द्या. ठुमक चलत रामचंद्र बाजत पैंजनिया.